नमस्कार मित्रांनो, S V C classes Tech मध्ये आपलं स्वागत आहे. इयत्ता सातवी गणित आपल्याला बघायचं आहे, प्रकरण बारावं, ते म्हणजे परिमिती व क्षेत्रफळ. बघा मित्रांनो, सरावसंच सत्तेचाळीस आपल्याला बघायचं आहे. एकदा का तुम्ही हा व्हिडिओ बघितला नंतर तुम्ही कधीही या व्हिडिओला विसरणार नाही, एवढी माझी गॅरंटी आहे. म्हणून आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या या व्हिडिओला. बघा मित्रांनो, याद्वारे तुम्ही आमच्यासोबत जोडून राहू शकता. तुम्ही आम्हाला टेलिग्राम चॅनलवर जॉईन होऊ शकता, इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करू शकता, तुम्ही आम्हाला ईमेल करू शकता, ट्विटरवर सुद्धा फॉलो करू शकता, आमच्या फेसबुक पेजला सुद्धा तुम्ही लाईक करू शकता. चला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, आता आपण समजून घेऊया की पृष्ठफळ म्हणजे काय, त्याला आपण इंग्रजीमध्ये सरफेस एरिया म्हणतो. बघा, कोणत्याही त्रिमितीय वस्तूंच्या सर्व पृष्ठभागांच्या क्षेत्रफळाची बेरीज म्हणजे त्या वस्तूचे पृष्ठफळ असते. बघा, त्रिमितीय म्हणजे काय, म्हणजे त्याला तीन, आपण म्हणूया की त्याला तीन बाजू असतात, किंवा तीन बाजू नाही म्हणता येणार, त्याला तीन माप असतात. एक म्हणजे लांबी असते, ठीक आहे, त्याला आपण एल ने दाखवतो. एक म्हणजे त्याला आपण रुंदी असते, त्याला आपण बी ने दाखवतो. त्याला उंची असते, ती आपण त्याला एच ने दाखवतो. म्हणजे त्याला लांबी, रुंदी आणि उंची असे तिन्ही माप असतात. ठीक आहे, अशाला आपण काय म्हणतो, या सगळ्यांची जर बेरीज केली, ठीक आहे, त्यांच्या सगळ्या पृष्ठभागाच्या क्षेत्रफळाची जर बेरीज केली तर त्याला आपण पृष्ठफळ असं म्हणतो. बघा, आता हे तुम्हाला इष्टिका चित्ती दिलेली आहे आणि त्याचं पृष्ठफळ तुम्हाला इथं काढायचं आहे. बघा, इष्टिका चित्तीला सहा पृष्ठ आहेत, बरोबर आहे. एक इकडला भाग हा तुम्हाला दिसतोय, हा एक, ठीक आहे, हा एक भाग. त्यानंतर हा दुसरा भाग इकडला समोरासमोरील भाग, ठीक आहे. त्यानंतर बघा हा इकडला भाग, त्यानंतर हा भाग, त्यानंतर हा वरचा आणि खालचा, असे एकूण याला किती आहेत, सहा पृष्ठे आहेत. प्रत्येक पृष्ठ आयताकार आहे, हे सगळं तुम्हाला दिसतंय. समोरासमोरील जी बाजू असते यांचे क्षेत्रफळ समान आहे, म्हणजे ह्या बाजूचं क्षेत्रफळ आणि ह्या बाजूचं क्षेत्रफळ समान आहे. त्यानंतर ह्या बाजूचं आणि ह्या बाजूचं समान आहे. वरच्या बाजूचं आणि खालच्या बाजूचं जे काही पृष्ठफळ आहे ते समान असेल. प्रत्येक कड तिला जोडणाऱ्या इतर दोन कडांना लंब असते. बघा, आता हे दोन कडे एकमेकांना जोडलेत, याला ही बाजू ही कशी लंब आहे. त्यानंतर काय आहे बघा, पृष्ठाची लांबी एल ने दाखवलेली आहे, रुंदी बी ने, ठीक आहे, व उंची ही एच ने इथं दाखवलेली आहे. तुम्हाला समजले. त्यानंतर बघा आता घनाचे पृष्ठफळ म्हणजे काय, महत्वाचा पॉइंट ही आहे. घनाचे पृष्ठफळ म्हणजे काय, एक मिनिट मित्रांनो, बघा घनाचे पृष्ठफळ म्हणजे काय. आता तुम्हाला इथे एक घन दिलेला आहे. बघा, घनाला सुद्धा सहा पृष्ठे असतात. प्रत्येक पृष्ठ चौराकार असतो. बघा आता आपण बघितलं इष्टिका चित्ती, इष्टिका चित्ती बघितलं तर एखाद्या आयतासारखी आपल्याला दिसते आणि घन हे एखाद्या आपल्याला चौरसासारखं आपल्याला तो दिसत असतो, एक बाजू एक चौरसासारखी दिसते. ठीक आहे, प्रत्येक पृष्ठ हे चौरसाकार असते म्हणजे चौरसाकार. ठीक आहे, म्हणजे सगळ्या बाजूची लांबी, रुंदी, उंची सगळी सारखीच असते. सहा पृष्ठाचे क्षेत्रफळ समान असते, सगळ्यांचं पृष्ठफळ सारखं आहे, म्हणजे ही बाजू, ही बाजू, ही बाजू, खालची बाजू, ही बाजू, सगळ्यांचं पृष्ठफळ इथे कसं असणार, सारखं असणार. चौरसाची बाजू आपण एल ने दाखवू शकतो, म्हणजे लांबी आपण घेऊ शकतो. घनाच्या एका पृष्ठाचे क्षेत्रफळ चौरसाचे क्षेत्रफळ असते. बघा मित्रांनो, घनाच्या एका पृष्ठाचे क्षेत्रफळ म्हणजे चौरसाचे क्षेत्रफळ. आता बघा हे एक पृष्ठफळ आहे तुम्हाला दिसतंय. ठीक आहे, याचं जे काही क्षेत्रफळ असेल ते म्हणजे ह्या चौरसाचं क्षेत्रफळ, बरोबर आहे. म्हणजे आपण काय केलेलं, आपल्याला सहा पृष्ठाचे क्षेत्रफळ काढायचे, मग काय करणार आपण, सहा गुणाकारात चौरसाच्या क्षेत्रफळाची बेरीज करणार, बरोबर आहे. म्हणजे सहा गुणाकारात बाजूचा वर्ग. बघा आता जर आपल्याला या पृष्ठभागाचे जर क्षेत्रफळ काढायचे कसं करणार आपण, बाजू गुणाकारात बाजू करणार, म्हणजे काय करणार आपण, बाजूचा वर्ग करणार, बरोबर आहे. म्हणजे आपण काय केलं बघा, सहा गुणाकारात बाजू केलं, त्याला आपण सहा गुणाकारात एलचा वर्ग असं सुद्धा लिहू शकतोय. ठीक आहे, ध्यानात ठेवा. चला जाऊया आपल्या पहिल्या प्रश्नाकडे. पहिला प्रश्न इथं आपल्याला दिलेला आहे. बघा सर्वात अगोदर आपण समजून घेऊया सरावसंच सत्तेचाळीस. बघा पहिला प्रश्न आहे, घनाच्या बाजू खालीलप्रमाणे असल्यास त्यांचे एकूण पृष्ठफळ काढा. बघा तुम्हाला आता सांगितलं घन, त्याची आपण जे काही पृष्ठफळ काढतो ते काढतो सहा गुणाकारात एलचा वर्ग, बरोबर. हे झाले त्या घनाचं पृष्ठफळ. मग बघा बाजू आहे तीन सेंटीमीटर, ठीक आहे, म्हणजे एल इथं होईल तीन सेंटीमीटर. मग घनाचे एकूण पृष्ठफळ कसे काढायचे, तर बघा आता इथं सहा गुणाकारात एलचा वर्ग म्हणजे सहा गुणाकारात तीनचा वर्ग, तीनचा वर्ग येतो नऊ, म्हणजे इथं नऊ आलेले आहेत. सहाचा वर्ग बघा सहा गुणाकारात नऊ म्हणजे येईल कधी नऊ सकी चोपन्न, म्हणजे चौरस सेंटीमीटर इथं आपलं उत्तर आलेलं आहे. उत्तर किती आलेलं आहे, चौरस सेंटीमीटर. याला तुम्ही नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर बघा दुसरं दिलेलं आहे पाच सेंटीमीटर बाजू आहे. पाच सेंटीमीटर म्हणजे काय, जी लांबी आहे किंवा एल आहे ती आपल्याला पाच सेंटीमीटर दिलेली आहे. घनाचे पृष्ठफळ आपण कसं काढतो, सहा गुणाकारात एलचा वर्ग, सहा गुणाकारात एलचा वर्ग आपण इथे लिहिलेला आहे. एल आहे पाच म्हणजे पाचचा वर्ग करा, पाचचा वर्ग येतो पंचवीस, सहा गुणाकारात पंचवीस म्हणजे दीडशे, म्हणजे एकशे पन्नास चौरस सेंटीमीटर याचं उत्तर इथं येणार आहे. चला जाऊया समोरच्या प्रश्नाकडे. समोरचा प्रश्न इथं आपल्याला दिला आहे. बघा मित्रांनो तिसरा प्रश्न आहे सात पॉईंट दोन मीटर, सात पॉईंट दोन मीटर. बघा बाजू झाली सात पॉईंट दोन मीटर. घनाचे पृष्ठफळ जर काढायचे असेल तर सहा गुणाकारात एलचा वर्ग करा, सहा गुणाकारात सात पॉईंट दोन कंसाचा वर्ग, जर सात पॉईंट दोन चा जर आपण वर्ग केला तर तो येतो एकावन्न पॉईंट आठ चार. आता तुम्ही म्हणताल सर कसं, तर बघा सात पॉईंट दोन गुणाकारात सात पॉईंट दोन करा. बघा आता आता कशा प्रकारे याला आपण गुणाकार करू शकतो. तर बघा बे एक बे बे दोन्ही चार, बरोबर आहे. इथं बघा बे एक बे बे दोन्ही सात एक चौदा, चौदाशे तुम्ही इथं चौदा लिहा. ठीक आहे. त्यानंतर बघा एक डिजिट झाला म्हणून मी इथं शून्य घेणार. त्यानंतर बघा सात एक सात सात दोन्ही चौदा, चौदाशे चार, हातचा आला इथं एक. त्यानंतर साती साती एकोणपन्नास, इथे लिहा एकोणपन्नास. आता करा याची बेरीज, म्हणजे बघा इथे चार, इथे येणार आठ, बरोबर आहे, इथे येणार आठ. आणि इथं बघा आलेलं आहे नऊ दहा अकरा, अकराशे एक, हातचा आला एक म्हणजे एकावन्न. आणि बघा इथं एका संख्येनंतर पॉईंट आहे, इथं सुद्धा एका संख्येनंतर पॉईंट गुणाकार केला म्हणजे त्यांचे ॲडिशन होईल, म्हणजे दोन संख्येनंतर पॉईंट देण्यात देण्यात येणार एक दोन, म्हणजे इथं पॉईंट एट, म्हणजे आलेलं आहे आपलं एकावन्न पॉईंट आठ चार. हे झालं. मग या दोघांचा गुणाकार करा. आता गुणाकार तुम्हाला येतोय ती मी आता करून दाखवत नाही. ठीक आहे, म्हणजे याचा गुणाकार आलेला आहे तीनशे अकरा पॉईंट झिरो चार चौरस मीटर. ठीक आहे, याचा गुणाकार मी काय करून दाखवत नाही, गुणाकार तुम्हाला येतोय. ठीक आहे, जर गुणाकार येत नसेल तर नक्की मला कॉमेंट करा, समोरच्या व्हिडिओमध्ये आपण गुणाकार सुद्धा तिथं घेत जाऊया. बघा नंतर आहे सहा पॉईंट आठ मीटर बाजू आहे, सहा पॉईंट आठ मीटर. घनाचे पृष्ठफळ काढायचे असेल तर सहा गुणाकारात एलचा वर्ग करा, सहा गुणाकारात सहा पॉईंट आठ कंसाचा वर्ग करा, सहा पॉईंट आठचा जर वर्ग केला तर तो येतो छेचाळीस पॉईंट दोन चार. काय करायचं, सहा पॉईंट आठ गुणाकारात सहा पॉईंट आठ करा, जे काही येईल ते इथं लिहा, म्हणजे छेचाळीस पॉईंट दोन चार आलेला आहे. सहा गुणाकारात छेचाळीस पॉईंट दोन चार लिहा, म्हणजे आपलं उत्तर येणार आहे दोन दोनशे सत्याहत्तर पॉईंट चौवेचाळीस मीटर. ठीक आहे, हे मीटरमध्ये दिले आहे म्हणून मीटरमध्ये. चला जाऊया पाचव्या प्रश्नाकडे. पाचवा प्रश्न आपल्याला पाच पॉईंट पाच मीटर आहे. तर बघा पाच पॉईंट पाच मीटर ही झाली एल, सहा गुणाकारात एलचा वर्ग म्हणजे घनाचे पृष्ठफळ असते. त्यानंतर सहा गुणाकारात कंसामध्ये पाच पॉईंट पाच चा वर्ग, याचा वर्ग केला तर तो येईल तीस पॉईंट दोन पाच, बरोबर आहे. दोघांचा गुणाकार केला सहा गुणाकारात तीस पॉईंट दोन पाच तर ते येणार आहे एकशे एक्क्याऐंशी पॉईंट पाच चौरस मीटर. त्यानंतर दुसरा प्रश्न इथं आपल्याला दिला बघा, खाली इष्टिका चित्तीची लांबी, रुंदी व उंची अनुक्रमे दिलेली आहे, त्यावरून त्याचे एकूण पृष्ठफळ काढायचं आहे. तर बघा मित्रांनो, इथं लांबी, रुंदी सगळ्या गोष्टी इथं आपल्याला दिलेल्या आहेत. आता कशा प्रकारे काढता येईल ते आपण इथं आता समजून घेऊया. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न दिलेला आहे बघा, बारा सेंटीमीटर, दहा सेंटीमीटर आणि पाच सेंटीमीटर ही त्या इष्टिका चित्तीची लांबी, रुंदी व उंची आहे. आता बघा इष्टिका चित्तीची जर आपल्याला एकूण पृष्ठफळ काढायचे असेल तर त्याचं सूत्र आहे, म्हणजे बघा तिथं काय असतं बघा मित्रांनो, आपल्याला बघा सूत्र काय हे ध्यानात ठेवा. सूत्र हे बघा, दोन कंसामध्ये एल गुणाकारात बी अधिक बी गुणाकारात एच अधिक एच गुणाकारात एल, हे सूत्र तुम्हाला ध्यानात ठेवायचं आहे. ठीक आहे, हे सूत्र ध्यानात ठेवा. ठीक आहे, हे सूत्र जर तुम्ही ध्यानात ठेवलं तर तुम्हाला इष्टिका चित्ती पृष्ठफळ काढता येईल. काय सूत्र बघा, दोन, इथे मी लिहून घेतो तुम्हाला, दोन कंसामध्ये एल गुणाकारात बी अधिक बी गुणाकारात एच अधिक एच गुणाकारात एल, हे तुम्हाला ध्यानात ठेवायचं, हे महत्वाचं आहे जर तुम्हाला इष्टिका चित्तीचे जर पृष्ठफळ काढायचं असेल तर. मग बघा एल किती आहे बारा, इथं बारा लिहिले, गुणाकारात किती आहे बी, बी म्हणजे दहा, म्हणजे बारा गुणाकारात दहा, दोघांचा गुणाकार केला तर तो येईल एकशे वीस. अधिक लिहा, इथं आपण अधिक लिहिलंय. बघा आता बी गुणाकारात एच आहे, बी आहे दहा, एच आहे पाच, म्हणजे दहा गुणाकारात पाच म्हणजे पन्नास. अधिक घ्या, इथं अधिक घेतले. त्यानंतर बघा एच अधिक एल आहे, एच पाच आहे, लांबी बारा आहे, बारा गुणिले पाच म्हणजे साठ, म्हणजे इथं साठ केलेलं आहे. बघा आता आता एकशे वीस अधिक पन्नास म्हणजे एकशे सत्तर, एकशे सत्तर आणि साठ म्हणजे दोनशे तीस, दोनशे तीस इथं आलेलं आहे. दोन गुणाकारात दोनशे तीस, कारण हे दोन राहिलेलं आहे. मग दोनशे तीस गुणाकारात दोन जर केलं तर चारशे साठ आपलं हे उत्तर येणार आहे. म्हणजे जे काही इष्टिका चित्ती आहे तिचं जे काही पृष्ठफळ आहे ते आहे चारशे साठ चौरस मीटर. त्यानंतर बघा दुसरा प्रश्न इथं आपल्याला दिलेला आहे, तो काय दिलेला आहे बघा, पाच सेंटीमीटर आहे, तीन पॉईंट पाच सेंटीमीटर आहे, एक पॉईंट चार सेंटीमीटर आहे. काय करायचं बघा, एल म्हणजे इथं पाच सेंटीमीटर आहे, बी इथं तीन पॉईंट पाच सेंटीमीटर आहे, एच इथं एक पॉईंट चार सेंटीमीटर आहे. आता इष्टिका चित्तीचे एकूण पृष्ठफळ इथं काय असणार बघा, इष्टिका चित्तीचे एकूण पृष्ठफळ आहे दोन. बघा इष्टिका चित्तीचे एकूण पृष्ठफळ आहे इथं, ते सूत्र तुम्हाला सांगितलेलं आहे, किमती टाकायची आहे. एल गुणाकारात बी म्हणजे पाच गुणाकारात तीन पॉईंट पाच अधिक तीन पॉईंट पाच गुणाकारात एक पॉईंट चार अधिक एक पॉईंट चार गुणाकारात पाच. गुणाकार केला तर गुणाकार इथं आलेला बघा पाच गुणाकारात तीन पॉईंट पाच म्हणजे बघा तीन पॉईंट पाच गुणाकारात पाच करा. बघा पाचा पाचा पंचवीस, पंचवीस पाच, हातचे आले दोन, तेरा पाहिजे पंधरा, पंधरा म्हणजे पंधरा आणि दोन सतरा. आता एका पॉईंट नंतर एका संख्येनंतर पॉईंट आहे म्हणून एका संख्येनंतर पॉईंट द्या, म्हणजे उत्तर आलेलं सतरा पॉईंट पाच ते आपण इथं लिहिलेलं आहे. त्यानंतर अधिक घ्या, अधिक आहे म्हणून अधिक लिहिल्यानंतर आहे बघा तीन पॉईंट पाच गुणाकारात एक पॉईंट चार, बघा तीन पॉईंट पाच गुणाकारात एक पॉईंट चार. आता ह्या दोघांचा गुणाकार तुम्हाला करता येतो, करता येत नसेल तर मी तुम्हाला करून दाखवतो. बघा अं, चार पंचे वीस, वीस घ्या इथं शून्य, हातचे आले इथं दोन, चार एक चार, चार चार बारा, बारा दोन चौदा, इथं चौदा आपण घेतलेले आहे. त्यानंतर इथं काय करा, एक क्रॉस करा किंवा झिरो घ्या, कारण एक डिजिट आपला झालेला आहे युनिट प्लेसवरचा किंवा एकक स्थानावरचा. त्यानंतर एक गुणाकारात पाच म्हणजे इथे येतील पाच, एक गुणाकारात तीन म्हणजे इथे येतील तीन. आता करा या सगळ्यांची बेरीज म्हणजे शून्य, नऊ आणि इथे चार. ठीक आहे, आता बघा इथं एका डिजिट नंतर एका संख्येनंतर पॉईंट आहे, इथं सुद्धा एका संख्येनंतर पॉईंट आहे, दोघांना ऍड केलं तर येईल दोन, म्हणजे एक आणि दोन संख्येनंतर पॉईंट दिलं तर आपलं उत्तर आलेलं आहे चार पॉईंट नऊ शून्य, म्हणजे चार पॉईंट नऊ शून्य इथे घेतलेलं आहे. त्यानंतर बघा मित्रांनो आता काय करायचं, दोघांचा गुणाकार करायचा, एक पॉईंट चार गुणाकारात पाच, याचं उत्तर येणार आहे सात. ठीक आहे, आता या सगळ्यांची ऍडिशन करत येणार आहे एकोणतीस पॉईंट चार. ठीक आहे, आता ऍडिशन करता येत नसेल तर मी तुम्हाला सांगतो कशी करायची. बघा पहिला आहे सतरा पॉईंट पाच, ठीक आहे, नंतर आहे चार पॉईंट नऊ शून्य, पॉईंट खाली पॉईंट घ्यायचा म्हणजे तुम्हाला ती ऍडिशन करायला बेरीज करायला सोपी जाईल. त्यानंतर आहे सात अधिक शून्य. बघा आता समजले, आता बघा इथं शून्य आहे तर तुम्हाला इथं शून्य घ्यायचं आहे. ठीक आहे, नऊ अधिक पाच म्हणजे चौदा, चौदाशे चार, हातचा एक इथं द्या, बरोबर आहे, इथं चार आलेला आहे. त्यानंतर बघा पॉईंट खाली पॉईंट आहे म्हणून इथं पॉईंट द्या, काहीच विचार करायचा नाही. त्यानंतर सात आणि एक आठ, आठ आणि चार बारा, बारा आणि सात, बारा आणि सात एकोणीस, एकोणीसशे नऊ, हातचा आला इथं एक, एक, सॉरी सॉरी माफ करा, किती झाले बघा, सात आणि एक आठ, बरोबर आहे, आठ आणि चार, आठ आणि चार झालेलं आहे बारा, बारा आणि सात एकोणीस, एकोणीस नऊ, हातचा आला इथं एक, बरोबर आहे, हातचा आला इथं एक, एक आणि एक दोन, बरोबर आहे. चला म्हणजे दोन एकोणतीस पॉईंट चाळीस आलेलं आहे. चाळीस म्हणा किंवा चार, चार, चाळीस नाही म्हणायचं कधी पण त्याला, याला चार म्हणायचं, एकोणतीस पॉईंट चार शून्य, शून्य लिहिला तरी चालतो, नाही लिहिला तरी चालतो. मग दोन गुणाकारात एकोणतीस पॉईंट चार करा म्हणजे ते उत्तर येणार आहे अठ्ठावन्न पॉईंट आठ चौरस मीटर. त्यानंतर बघा तिसरं गणित आपल्याकडे दिलेलं ते आहे दोन पॉईंट पाच दोन मीटर दोन पॉईंट चार मीटर. आता तुम्हाला इथं एल दिलेलं आहे दोन पॉईंट पाच मीटर, बी दिलेला आहे दोन मीटर, एस दिलेला आहे दोन पॉईंट चार मीटर. इष्टिका चित्तीचे एकूण पृष्ठफळ सुद्धा तुम्हाला इथं दिलेलं आहे ते आहे एल बी अधिक बी एच अधिक एच एल. बघा गुणाकार तुम्ही आता करा. बघा एल आहे इथं दोन पॉईंट पाच मीटर, बी आहे इथं दोन, म्हणजे दोन पॉईंट पाच गुणाकारात दोन करा, गुणाकार केला तर तो येईल पाच, इथं आपण लिहिलेला आहे. त्यानंतर बघा मित्रांनो बी गुणाकारात एच आहे, बी आहे इथं दोन, एच आहे दोन पॉईंट चार, केलं तर ते उत्तर येणार आहे चार पॉईंट आठ, इथं आपण लिहिलेलं आहे. त्यानंतर अधिक लिहा, अधिक आहे म्हणून अधिक घेतले आपण दोन पॉईंट चार गुणाकारात दोन पॉईंट पाच घेतलं तर त्याचं उत्तर येणार आहे सहा. सगळ्यांची बेरीज केली तर ते येणार आहे पंधरा पॉईंट आठ, पंधरा पॉईंट आठ ला दोन जर गुणलं तर ते येणार आहे एकतीस पॉईंट सहा चौरस मीटर. हे आहे इष्टिका चित्तीचे पृष्ठफळ. त्यानंतर आपण जाऊया आपल्या चौथ्या प्रश्नाकडे. चौथा प्रश्न बघा आपल्याला त्याच प्रकारे दिलेला आहे, हे तो सुद्धा तुम्हाला सॉल्व्ह करता येईल, याला तुम्ही लिहून घ्या. ठीक आहे, याला तुम्ही लिहून घ्या, बरोबर क्वेश्चन ध्यानात ठेवा, हे अतिशय महत्त्वाचे क्वेश्चन आहेत, तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे. आणि हे काय मी तुम्हाला सॉल्व्ह करून दाखवणार नाही कारण हे तुम्हाला सॉल्व्ह करता येते. ठीक आहे, फक्त लिहून घ्या कशा प्रकारे सॉल्व्ह करायचं, उत्तर काय आहे हे तुम्ही इथे बघू शकता. चला जाऊया आपल्या तिसऱ्या प्रश्नाकडे. तिसरा प्रश्न बघा काय आहे आपल्याकडे.
तिसरा प्रश्न महत्वाचा आहे, एका आगपेटीची लांबी, ठीक आहे, माचीस बघितले त्याची लांबी सांगितली आहे चार सेंटीमीटर आहे, रुंदी दोन पॉईंट पाच सेंटीमीटर आहे व उंची एक पॉईंट पाच सेंटीमीटर आहे. ते बघा, लांबी आहे चार सेंटीमीटर, रुंदी आहे दोन पॉईंट पाच सेंटीमीटर व उंची आहे एक पॉईंट पाच सेंटीमीटर. तर त्या आगपेटीला बाहेरून रंगीत कापड तंतोतंत चिटकवायचं आहे, तर एकूण किती कागद लागेल? म्हणजे बघा आपल्याला इथे लेंथ दिलेली आहे एल, त्याला आपण चार सेंटीमीटर म्हणूया, बी दिलेले आहे त्याला आपण ब्रेथ म्हणूया म्हणजे दोन पॉईंट पाच सेंटीमीटर दिलेले आहे, हाईट दिलेली आहे म्हणजे उंची दिलेली आहे एक पॉईंट पाच सेंटीमीटर. आता इष्टिका चित्तेचे एकूण पृष्ठफळ काढायचं सूत्र तुमच्याकडे आहे, हे तुम्हाला मी अगोदरच सांगितलं होतं, आहे की नाही. आता इथं एल म्हणजे किती आहे, चार आहे, चार गुणाकारात बी, बी म्हणजे आहे दोन पॉईंट पाच, दोघांचा गुणाकार केला तर तो येणार आहे इथं दहा. त्यानंतर आहे बघा बी गुणाकारात एच करा, बी गुणाकारात एच म्हणजे बी आहे इथं दोन पॉईंट पाच गुणाकारात एक पॉईंट पाच, दोघांचा गुणाकार केला तर तो येणार आहे तीन पॉईंट सात पाच आणि एक पॉईंट पाच गुणाकारात चार जर केलं तर त्याचं उत्तर येणार आहे सहा. आता यांची करा बेरीज, येणार आहे एकोणीस पॉईंट सात सात पाच, दोन ल जर त्यांनी गुणलं तर ते येणार आहे एकोणतीस सॉरी एकोणचाळीस पॉईंट पन्नास चौरस मीटर, एकोणचाळीस पॉईंट चौरस मीटर म्हणजे आपल्याला एकोणचाळीस पॉईंट पाच चौरस मीटर कागद लागणार आहे. ठीक आहे, चौरस मीटर सॉरी सेंटीमीटर लागणार आहे, सेमी आहे ना, मला वाटलं मीटरमध्ये, सेंटीमीटर लागणार आहे. ठीक आहे, मागं पण काय आहे, इथे मीटर आहे, इथे मीटर आहे. ठीक आहे, इथं चौरस सेंटीमीटर आहे, इथं चौरस सेंटीमीटर आहे. ठीक आहे, थोडंसं करेक्ट करून घ्या, जर मी चुकून मीटर म्हणलो असेल तर थोडंसं करेक्ट करून घ्या. ठीक आहे, चला त्यानंतर आता आपल्याला बघा काय दिलेलं आहे, प्रश्न चौथा आहे, एका बागेतला पालापाचोळा ट्रॉलीवरून वाहून नेण्यासाठी झाकण नसलेली पत्र्याची पेटी तयार करण्यात आली आहे. तिची लांबी एक पॉईंट पाच मीटर आहे, रुंदी एक मीटर आहे, उंची एक मीटर आहे. त्यातून एकूण किती पत्रा लागेल, त्याला एकूण किती पत्रा लागेल, ती पेटी आतून व बाहेरून गंजविरोधक रंगाने रंगवायची आहे. तर दीडशे रुपये प्रति चौरस मीटर प्रमाणे ती पेटी रंगवण्यास किती खर्च येईल. अगोदर आपल्याला त्याचं पृष्ठफळ काढावं लागेल आपल्याला. ठीक आहे, आता पृष्ठफळ काढण्यासाठी तुम्हाला सूत्र तर माहित आहे, हे सूत्र तुम्हाला ध्यानात ठेवायचं आहे. ठीक आहे, आता बघा इथं आपल्याला लेंथ दिलेली आहे, ब्रेथ दिलेली आहे, हाईट सुद्धा दिलेली आहे. मग टाका किमती त्याच्यामध्ये, किमती टाका बघा मित्रांनो, एल इथं दिलेलं आहे एक पॉईंट पाच गुणाकारात एक अधिक एक गुणाकारात एक अधिक एक गुणाकारात एक पॉईंट एक अधिक सॉरी एक पॉईंट पाच, याचा जर तुम्ही गुणाकार केला तर एक पॉईंट पाच गुणाकारात एक केलं तर एक पॉईंट पाच येणार आहे, एक गुणाकारात एक केलं तर एकच येणार आहे, एक गुणाकारात एक पॉईंट पाच केलं तर ते सुद्धा गुणाकारात येणार, कारण एका संख्येनं जर कोणत्याही संख्येला गुणलं तर उत्तर काय येणार आहे, तेच येणार आहे. ठीक आहे, तीनशे पन्नास जे काही आपण कोणत्या संख्येला गुणणार ते म्हणजे इथे एक पॉईंट पाच आलेला आहे, इथे एक आलेला आहे, इथे एक पॉईंट पाच आलेला आहे. यांची करा बेरीज म्हणजे बघा एक पॉईंट पाच एक पॉईंट पाच म्हणजे तीन एक चार म्हणजे उत्तर आलेलं आहे चार, दोन जर चारला गुणलं तर उत्तर आलेलं आहे आठ चौरस मीटर. काय आलेलं आहे, आठ चौरस मीटर.
बघा हे झालं त्याचं पृष्ठफळ. आता बघा पेटीला झाकण नाही, पेटीला झाकण आहे का? नाही. मग तेवढा भाग काय करावा लागेल आपल्याला? वजा करावा लागेल. म्हणजे बघा त्याची लांबी आहे एक पॉईंट पाच, ठीक आहे, अं, ठीक आहे एक पॉईंट पाच. नंतर त्याची रुंदी आहे एक, एक मीटर. आता इथं आपल्याला उंचीची गरज नाही, कारण आपल्याला फक्त झाकण, झाकण वजा करायचं आहे. तर गुणाकार केला तर ते येणार आहे एक पॉईंट पाच चौरस मीटर, हे आपल्याला वजा करायचं आहे. तर एक पॉईंट पाच चौरस मीटर आपण काय करूया, आठ चौरस मीटर म्हणून वजा करूया. वजा केलं तर राहणार आहे आपल्याकडे सहा पॉईंट पाच चौरस मीटर, एवढा फक्त पृष्ठभाग आपल्याकडे राहणार आहे. आता पेटी रंगवण्याचा खर्च आहे दीडशे रुपये. मग सहा पॉईंट पाच एवढं जर पृष्ठभाग जर आपल्याला रंगवायचा असेल चौरस मीटर तर किती खर्च येणार? तर सहा पॉईंट पाच गुणाकारात दीडशे करा, ते येणार आहे नऊशे पंच्याहत्तर रुपये. ठीक आहे, मग दोन्हीकडून आतून व बाहेरून रंगवण्याचा खर्च काय लागणार? बघा आतून तेवढा पृष्ठभाग आहे तेवढाच बाहेरून आहे, म्हणजे काय करावं लागेल दोन गुणाकारात नऊशे पंच्याहत्तर, दोघांचा गुणाकार केला तर उत्तर येणार आहे आपलं एकोणीस पन्नास, म्हणजे एकोणीसशे पन्नास रुपये आपल्याला खर्च येणार आहे. बघा पत्र्याची पेटी तयार करण्यास सहा पॉईंट पाच चौरस मीटर पत्रा लागेल. ठीक आहे, पत्रा सारखाच लागेल, पण त्याला जर आपल्याला कलर द्यायचा असेल तर आतून आणि बाहेरून सारखाच कलर, कलर लागणार आहे, त्याच्यामुळे तो दुप्पट करायला लागेल. म्हणजे आपल्याला रंग देण्यासाठी आपला खर्च येणार तो येणार आहे एकोणीसशे पन्नास रुपये. तर अशा प्रकारे गणित होतं, एकदम सोपं होतं, हे आपण इथं बघितलेलं आहे. तुम्हाला जर आवडलं असेल तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. Thanks for watching.